नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गव्हाची चकली. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी सर्वप्रथम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं तांदळाचं पीठ, तीळ, ओवा, चकली मसाला, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे आहे ना, मी सर्वप्रथम आपलं गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ हे मिक्स करून घेणार आहे या पोटलीमध्ये. आणि ह्याची पोटली बांधून हे पीठ मी एक दहा ते पंधरा मिनिटं वाफ काढून घेणार आहे, म्हणजे उकडून घेणार आहे. हे पहा, हे पीठ आहे ना झाकण देऊन एक दहा ते पंधरा मिनिटं वाफून घ्यायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटानंतर आपलं पीठ चांगलं वाफून तयार झालेलं आहे. आता हे पहा, इथे मी हे पीठ काढून घेणार आहे पोटलीतून. हे पीठ आहे ना गरम गरम असतानाच फोडून घ्यायचं आहे. पूर्ण असं नॉर्मल पीठ असतं तसं सुट्ट करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी पूर्ण पीठ असं सुट्ट करून घेतलं आहे, एकही गुठली ठेवायची नाही. आता हा आपला पीठ आहे ना हा पुन्हा चाळून घ्यायचा आहे.
जेणेकरून काही गुठल्या असतील तर त्या पिठामध्ये राहणार नाही. हे पहा, आता ह्या पिठामध्ये आहे ना आपल्याला मोहन घालायचं नाहीये. मी टाकणार आहे आपला चकली मसाला. ओवा घ्यायचा आहे, ओवा हातावर चुरायचा आणि टाकायचा आहे. तीळ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आहे ना आपल्याला थंड पाण्यानेच मळून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, आपलं थंड पाणी. पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे मी पीठ असं मळून घेतलेलं आहे. आता हा चकलीचा साचा घेतलेला आहे, यामध्ये चकलीची पारी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे आणि चकल्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, इथे मी आता चकल्या काढून घेते. अशा प्रकारे सर्व चकल्या मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व चकल्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या मी तळून घेणार आहे. आता इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला चकली तळून घ्यायची आहे.
गॅस थोडा म्हणजे जास्त फास्ट पण नको आणि जास्त स्लो पण नको, मीडियम ठेवून चकली तळून घ्यायची आहे. आणि मी जेव्हा का आपला चकली मसाला टाकला त्यामध्येच मी मीठ ॲड केलेलं होतं. आता आपल्याला चकली आहे ना एका साईडने पलटून घ्यायची आहे. एक तीन ते चार मिनिटांनंतर आपली चकली काढून घ्यायची आहे. हे पहा, आता मी दुसऱ्या चकल्या सुद्धा तळून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व चकल्या मी तळून घेते. इथे आपल्या सर्व चकल्या तळून तयार झालेल्या आहेत. हे पहा, पाहू शकता कशा खुसखुशीत झालेल्या आहेत. अशा प्रकारे तयार आहे आपली गव्हाची चकली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.